नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाच्या जेवणाच्या ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी असायलाच हवी अशी बहुगुणी कॅल्शियमने भरपूर अशी 2 महिने टिकणारी तिळाची ही चटपटीत चटणी आज आपण येथे तयार करणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण येथे तीळ घेतलेले आहे. तीळ घेताना गावरानच तीळ घ्यायचे आहे येथे 250 ग्रॅम. आता पाव वाटी लसूण, अर्धी वाटी खोबरं आणि अर्धी वाटी शेंगदाणे सुद्धा आपल्याला यासाठी लागणार आहे. शेंगदाणे आणि खोबऱ्याचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. आता एका कढईमध्ये जे आपण तीळ घेतलेले आहे ना, ते छान असे खरपूस खमंग भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजत असताना गॅस आपण मंद आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर तीळ जळण्याची शक्यता असते आणि मग त्याची टेस्ट ही कडवट अशी येते. आता 2 ते 3 मिनिटं आपल्याला मंद आचेवर छान तीळ तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. याचा एक असा खमंग सुगंध सुटतो आणि तीळ असे फुलल्यासारखे दिसतात. हे बघा, आपले तीळ छान असे भाजून झालेले आहे. याला एका प्लेटमध्ये आपण थंड करून घेऊया. आता शेंगदाणे आणि जे खोबरं आपण घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये खोबरं सुद्धा मंद आचेवर थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहोत. हे बघा, आता खोबरं सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. खोबऱ्याचा सुद्धा छान असा सुगंध सुटायला सुरुवात झाली की लगेचच हे काढून घेतलं. आता त्याच कढईमध्ये थोडंसं आपण एक चमचाभर तेल टाकून हे शेंगदाणे छान खमंग खुसखुशीत असे तळायचे आहे. आता शेंगदाणे तळायला आपल्याला थोडासा तिळापेक्षा जास्त वेळ लागणार आहे, परंतु हे सुद्धा मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता हे असे फटफट फुटायला लागले, याची साल आपोआपच निघायला लागलेली आहे, आपण बघू शकता येथे. आता छान असा याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. शेंगदाणे सुद्धा आपण काढून घेतलेले आहे. त्याच तेलामध्ये आपण जो पाव वाटी लसूण घेतलेला होता ना, तो टाकून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर गोल्डन कलर येईपर्यंत हा लसूण सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण हा भरपूर औषधी असतो हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे लसणाचे प्रमाण येथे अधिक थोडेसे केले तरी सुद्धा चालू शकेल. लसणाचा कलर सुद्धा छान असा गोल्डन आलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपले भाजून झालेले आहे, थंड करून घ्यायचे आहे. हे बघा, कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत हे पदार्थ आपले. हे छान असे भाजले गेले की आपली चटणी ही भरपूर दिवस टिकते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून हे सर्व पदार्थ आपण टाकून घेऊया.
आता तीळ हे आपण 250 ग्रॅम घेतलेले आहे. तिळाचे प्रमाण येथे आपण जास्त कमी केले तरी सुद्धा चालू शकेल. आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. येथे 1 चमचा मीठ टाकलेला आहे मी. थोडीशी येथे हळद सुद्धा टाकलेली आहे चिमटीभर. आता 2 चमचे आपण लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. 1 चमचा साखर सुद्धा आपण यामध्ये चवीसाठी घातलेली आहे. आता मिक्सर चालू बंद करून आपण ह्याचं बारीक करून घ्यायचं आहे. आपण बघू शकता खमंग खरपूस आपली तिळाची चटणी मिनिटात बनवून तयार झालेली आहे. ही आपण खलबत्त्यामध्ये कुटली तरी सुद्धा ह्याची टेस्ट फार छान लागते. आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे, तर नक्की ट्राय करा. कॅल्शियमने भरपूर अशी केस आणि हाडांसाठी बहुगुणी तिळाची चटणी कशी झाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.